माझा बैठकांचा दुसरा तिसरा राऊंड आहे. मी दिवाळीच्या पूर्वीच सगळ्या कोर कमिटी तयार करून पूर्ण जिल्हाभरामध्ये बैठका घेतलेल्या आहेत आणि इच्छुकांच्या याद्या तयार केलेल्या आहेत. त्याचबरोबर माझ्या मुंबईमध्ये सुद्धा त्या त्या तालुक्याच्या प्रमुख कोर कमिटीची बैठका झालेल्या आहेत आणि आजही मी तीन नगरपालिकांची इथे आणि दोनची परळीमध्ये अशा बैठका घेतल्या. तर बैठका आमचा हा प पर पक्षाच्या संघटनेचा भाग आहे आणि सगळ्या कार्यकर्त्यांशी अत्यंत मुक्त चर्चा करत आहे. निवडणूक लागली आहे आणि निवडणुकीची तयारी चालू आहे.
अ, बऱ्याच ठिकाणी अ, भाजप स्वबळावर सुद्धा निवडणूक लढण्याची शक्यता वर्तवली जाते. कुठल्या कुठल्या मतदारसंघामध्ये स्वबळावर आहे आणि कुठल्या ठिकाणी युती होईल?
सगळ्या शक्यता सतरा तारखेपर्यंत वर्तवल्या जातील, त्या तुम्ही पण बघा काय होईल ते.
विकास.
Parli Parli परळीमध्ये कशा पद्धतीने
Thank you. सतरा तारखेपर्यंत जे मी म्हणलं त्याला काय परळी अपवाद नाही.
उद्या बैठक होणार होती अशी माहिती परळीमध्ये.
ती बैठक आम्ही किती आणि केव्हाही घेऊ. मी म्हणाले की श शक्यता होत राहणार, बैठका तर होणारच ना. आम्ही एका अलायन्समध्ये आहोत, तर आम्ही जेव्हा जेव्हा बैठका घेऊ तेव्हा आम्ही चर्चा करू आणि बघू काय होईल ते. ठीक आहे.
काही पवार साहेबांनी सांगितलं की अं, मूळ ओबीसीलाच जे ज्या ठिकाणी जागा आहे त्या ठिकाणी मूळ ओबीसीलाच उमेदवार द्यावेत असं त्यांनी म्हटलं. नेमकं आपलं काय मत आहे?
त्यांनी असं म्हणलं असेल तर चांगलं आहे, स्वागत आहे त्यांचं. पण आताच्या परिस्थितीमध्ये काय काय होईल बघूया.
अ, पुन्हा एकदा ही निवडणूक विकासाच्या मुद्द्यावर जाईल का पुन्हा जातीपातीचं राजकारण समोर येईल?
आता हे जनतेला ठरवायचं आहे, मी ठरवणारी कोण आहे? मला जर विचारलं तर मी सांगेन की विकासाच्या मुद्द्यावर व्हायला पाहिजे, मेरिटवर व्हायला पाहिजे. आता जनतेच्या हातात आहे खरं, ब जनतेच्या हातात आहे ही निवडणूक कशावर न्यायची. Thank you.